नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो सातारा येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9 क्विंटलची तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2350 रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो राहता येते कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2380 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3700 रुपये व सर्वसाधारण होता 3200 रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1600 क्विंटलची तर किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर पुढले बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,935 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर पुढले बाजार समिती मित्रांनो लासलगाव निफाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 810 क्विंटलची तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये व सर्वसाधारण दर होता 3300 रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो पारनेर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6819 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3600 रुपये व सर्वसाधारण दर 2800 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.